कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
March, April आणि मे अखेरपर्यंत चालणारा यंदाचा हापूस आंब्याचा हंगाम अंतिम टप्प्यात आला असून बाजारात आंब्याची आवक फारच कमी झाली आहे. परंतु यंदा मात्र शेकडो टन हापूस आंबा रत्नागिरी येथून परदेशात रवाना झाला असल्याने रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांना अच्छे दिन आले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आंबा व्यवसाय हा कोकणातील एक महत्त्वाचा व्यवसाय असल्याने त्याचा फायदा परकीय चलनाद्वारे शासनालाही होत असतो. साधारणतः मार्च अखेरीस हापूस, पायरी, रायवळ इत्यादी जातीचे आंबे बाजारामध्ये उपलब्ध होण्यास सुरुवात होते आणि मे अखेरपर्यंत हा हंगाम सुरू असतो. परंतु यंदा मात्र अधूनमधून पडणारा अवकाळी पाऊस, वेगवान वारं यामुळे काही प्रमाणात आंबा व्यवसाय अडचणीत आला होता, हे कोणीही नाकारू शकत नाही. परंतु तरीही शेतकरी बांधवांनी त्याच्यावर मात करीत आंबा प्रदेशातील विविध देशांमध्ये पाठवला असल्याने त्यातून आंबा बागायतदार आणि शासनालाही करोडो रुपयांचे परकीय चलन मिळालेलं आहे. दरम्यान आता हा हंगाम अंतिम टप्प्यात आला असून आंब्याची बाजारातून आवक फारच कमी झाली. काही आंबा बागायतदारांनी यंदाचा आंबा हंगाम अतिशय उत्तम प्रकारे गेला असल्याचं सांगितलं आणि समाधान व्यक्त केलं. पुढील काही दिवसांमध्ये पावसाळी हंगाम सुरू होईल आणि त्यामुळे यंदाचा आंबा आणि मासेमारीचा हंगाम संपुष्टात येईल. दरम्यान रत्नागिरी तालुका आंबा बागायतदार संघटनेचे अध्यक्ष प्रदीप सावंत म्हणतात, यंदाचा आंबा हंगाम म्हणजे कही खुशी कही गम.
आंब्याची काढणी आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि मला वाटतं आता हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळणारे हे शेवटचे आंबे आहेत. या इथे आंब्याचे बागायतदार आणि रत्नागिरी तालुक्याचे आंबा बागायतदार संघाचे अध्यक्ष श्री प्रदीप सावंत यांच्या मी आंबा बागेमध्ये आलेला आहे आणि आज आपण त्यांची भेट घेणार आहोत.
नमस्कार सावंत साहेब.
नमस्कार.
तुम्ही रत्नागिरी तालुका आंबा बागायतदारांचा संघटनेचे अध्यक्ष आहात.
होय.
यावर्षीच्या आंबा सीझनबद्दल काय सांगाल तुम्ही?
यावर्षी आंबा सीझन तसा म्हणण्यापेक्षा कमीच झाला. आणखीन मोहरसुद्धा 3-4 वेळा आला, पण ह्या कीटकांच्यामुळे, थ्रिप्सच्यामुळे मोहर बराचसा खराब झाला. त्याच्यामुळे आंबा पण कमी झाला आणि त्याचा खर्च पण भरपूर प्रमाणात वाढले. आणखीन आंबा पण त्याच्यामुळे थोडासा काय काय लोकांचा खराब झाला आणि जो झाला तो आताचा उशिरा पण आंबा आहे, उशिरा मोहर आल्यामुळे तो आता आम्ही काढतोय, कॅनिंगला घालतोय, चालू आहे. ह्यावेळी पाऊस आता पडला 2-3 दिवस, पण तसा काय पावसाचा ह्याला काय दोष नाही एवढा, कारण सतत पाऊस पडलेला नाही. सतत पाऊस जो पडतो त्याच्यामुळे आंबा काही वेळा खराब होतो, पण हा अर्धा तास पाऊस पडल्यामुळे तेवढा काय दोष त्याला झालेला नाही किंवा तो खराब झालेला नाही. पण आताचा जो आंबा आहे तो उशिरा आल्यामुळे, मोहर उशिरा आल्यामुळे उशिराचा हा आंबा आहे मे महिन्यातला, तर तो आम्ही आता आंबा काढून सगळा कॅनिंग कंपनीला घालतो आहे. तर त्याचा दर 40 रुपये 42 रुपये दर ते इथं आमच्या इथे येऊन घेऊन वजन करून ते घेऊन जातात. त्याच्यामुळे 40 रुपये घाऊक असेल तर 42 रुपये, आणि त्याचा कॅनिंगचा पहिला रेट पण जास्त होता, जवळजवळ 48 रुपयेपर्यंत होता, मग 45 रुपयावरती आला. आता तो थोडा कमी झाला आहे, पण तसा काय आंब्याला काय दोष नाही, चालू आहे. हां, नमस्कार. आमच्याकडे आंबा सीझन हा नोव्हेंबरमध्ये मोहर यायला सुरुवात होते. तर मोहर आल्यानंतर आम्ही त्याची फवारणी चालू करतो. पण तो मोहर आला, नोव्हेंबरमध्ये आला, डिसेंबरमध्ये आला, जानेवारीत आला, तो टप्प्याटप्प्याने मोहर आल्यामुळे त्याच्यावरती कीटकनाशक थ्रिप्स म्हणा किंवा तुडतुडा म्हणा, असे बुरशी म्हणा, अशा प्रकारचे रोग येतात. त्याच्यामुळे त्याचे औषधं फार प्रमाणात वापरावी लागतात. त्याचे रिझल्ट, थ्रिप्सच्या औषधाचे रिझल्ट तेवढे मिळत नाही. 3 ते 4 दिवसाचा रिझल्ट मिळतो. त्याच्यामुळे परत आम्ही 4 दिवसांनी परत त्या बागेत मागे येऊ शकत नाही, कारण पुढच्या बागा मारायची औषध मारा फवारणी करायची असते. त्याच्यामुळे हे औषधांचे खर्च भयंकर आम्हाला वाढलेले असल्यामुळे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.